नमस्कार, स्वागत आहे तुमचे my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत आषाढ महिन्यामध्ये हमखास बनवले जाणारे खमंग खुसखुशीत असे धपाट्याची रेसिपी शेअर करत आहे. आषाढ महिना आला की गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या या नेहमी बनवल्या जातात. याचबरोबर धपाटे हे देखील मराठवाड्यामध्ये आवर्जून बनवले जातात. हे धपाटे दह्यासोबत खायला खूपच अप्रतिम लागतात. अगदी मोजक्या साहित्यात आणि कमी वेळात तयार होणारे हे धपाटे कसे बनवायचे ते पाहूया. यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, दहा पंधरा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, दहा बारा कढीपत्त्याची पाने, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि पाव चमचा मीठ घालावे. पाणी न ओतता हे मिक्सरमधून अगदी मोठे वाटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे खूप बारीक वाटायचे नाही, अशा प्रकारे हे मोठेच वाटून घ्यायचे आहे. तयार केलेले हे वाटण बाजूला ठेवून देऊया. आता एका मोठ्या ताटात दोन वाटी ज्वारीचे पीठ, अर्धी वाटी गव्हाचे पीठ आणि पाव वाटी बेसन घ्यावे. यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालावे, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरे घालावे. तयार केलेले वाटण या पिठामध्ये घालावे. दोन चमचे तीळ घालावे. एक छोटा कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर यामध्ये घालावी. हे सर्व साहित्य हाताने चांगले मिक्स करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हे सर्व साहित्य चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पिठामध्ये हे सर्व साहित्य चांगले मिक्स झाले की यामध्ये थोडे थोडे पाणी ओतत याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे यामध्ये मी थोडे थोडे पाणी ओतत याचा घट्ट असा गोळा मळून घेत आहे. पहा, अशा प्रकारे हा गोळा छान मळून घ्यायचा आहे. आपण भाकरीला ज्याप्रमाणे पीठ मळतो अगदी तसाच हा गोळा मळून घेतला आहे. आता एका वाटीमध्ये दोन चमचे तेल घेतले आहे. त्यामध्ये तेवढ्याच प्रमाणात पाणी ओतून हे चांगले मिक्स करून घ्यावे. आता हे तेल पाण्याचे मिश्रण धपाट्यासाठी वापरावे, म्हणजे धपाटे अगदी खुसखुशीत होतात. पोळपाटावर एक ओला सुती कापड व्यवस्थित पसरून त्यावर अशा प्रकारे पाणी ओतून तो चांगला ओला करून घ्यावा. मळलेल्या पिठाचा अशा प्रकारे एक छोटा उंडा करून घ्यावा.
पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे हा गोळा चौबाजूंनी व्यवस्थित दाबत अशा प्रकारे याचा पसरट असा उंडा करून घ्यायचा आहे. चौबाजूंनी अशा प्रकारे दाबल्यामुळे धपाटे थापताना कडेने चिरत नाही. आता हा गोळा ओल्या सुती कापडावर ठेवून हाताने अशा प्रकारे अलगद दाबत राहावे. पहा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताला थोडेसे पाणी लावून अशा प्रकारे हे धपाटे आपल्याला थापून घ्यायचे आहे. खूप जाड किंवा पातळ न बनवता अगदी मध्यम असे हे बनवून घ्यायचे आहे. पहा, इथे मी हे धपाटे व्यवस्थित छान थापून घेतले आहे. आता यावर थोडेसे मी पांढरे तीळ लावून घेत आहे. यामुळे धपाटे खायला खूपच खमंग लागते. आता बोटाने या धपाट्याला मी अशा प्रकारे पाच ते सहा छिद्र पाडून घेत आहे. तयार केलेले तेल पाण्याचे मिश्रण चमच्याने धपाट्यावर थोडेसे ओतून व्यवस्थित लावून घ्यावे. पहा, अशा प्रकारे. आता हे धपाटे व्यवस्थित थापून झालेले आहे. आता हे सुती कापड अशा प्रकारे अलगद उचलून गरम तव्याला तेल लावलेले आहे त्यावर हे धपाटे अशा प्रकारे अलगद घालावे आणि सुती कापड अशा प्रकारे काढून घ्यावे. तेल पाण्याचे मिश्रण धपाट्याच्या कडेने आणि छिद्रामध्ये अशा प्रकारे सोडावे आणि मध्यम आचेवर अर्धा मिनिटभर हे धपाटे छान भाजून घ्यावे. धपाटे वरच्या बाजूने थोडेसे सुकले की कलत्याने पलटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हे धपाटे खालच्या बाजूने छान भाजले आहे. दोन्ही बाजूंनी हे धपाटे मध्यम आचेवर छान भाजून घ्यावे. अशा प्रकारे मध्यम आचेवर खमंग, खरपूस आणि खुसखुशीत होईपर्यंत हे धपाटे छान भाजून घेतले आहेत. अशाच प्रकारे बाकीचे धपाटेही करून घ्यावेत. आषाढ महिन्यात मराठवाड्यामध्ये तर हे धपाटे आवर्जून बनवले जातात. तयार केलेले हे खमंग, खुसखुशीत आणि खरपूस असे धपाटे दह्यासोबत खायला खूपच छान लागतात. तुम्ही ते लोणच्यासोबत किंवा चटणीसोबतही खाऊ शकता. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.